असं म्हणजे जवळजवळ बहिणी तुमले चांगलं माहिती आहे. जो रडस त्याला उभं करा ना काम करू, बरोबर आहे की नाही? मी हसता खेळता पोऱ्याला रडाय राहणार तुमले पटी राहणार काय अरे बस. आणि रातना अकरा पैकी ड्युटी चालू होत तशा आणि पडेल बी दळा आडे म्हण तशा हे पाखरा आजाद केले तुला, तू नाही आजाद कर रे भाऊ, तुला पाखरू ऑलरेडी आजाद होत रे काका. दोन पाखरून फक्त तुले मोबाईल रिचार्ज मारा करता तरी टेल होत रे बानक सुरत माले. दोन पाखरू आजाद नाही भाऊ, दोन पाखरू ना पहिले ठरेल होतं म्हणलं की मी बुंद्या वेळाने जोडायला लावतो आज. उलट दोन पाखरू लगीन करीन जास तर त्यांनी तीन वरीस मयस एक वरीस पोरग कड्यावर राहत अहो चौकमा पडेल राहत या देखील त्यानं एक वरीसना पोऱ्याला सांगत बघ बा, मामा कसा बसलाय बघ बा. कसं काय तुला पाखरा हा? अरे त्या पाखरासाठी म्हणण्यापेक्षा माझ्या देवाच्यासाठी म्हण, त्याच्यानं तरी तुझा जीवनाचा उद्धार होईल. जसं की हे हे नादा ये दिल मेरा अब ये मेरा ना रहा, नादा ये दिल मेरा अब ये मेरा ना रहा, देखते ही देखते हवाले ये किया, देखते ही देखते हवाले तेरे ये किया, कान्हैया दिल तेरे नाम कर दिया, कान्हैया दिल तेरे नाम कर दिया, कान्हैया दिल तेरे नाम कर दिया, कान्हैया दिल तेरे नाम कर दिया. नादा ये दिल मेरा अब ये मेरा ना रहा, नादा ये दिल मेरा अब ये मेरा ना रहा, देखते ही देखते हवाले ये किया, देखते ही देखते हवाले ये किया, कान्हैया दिल तेरे नाम कर दिया, कान्हैया दिल तेरे नाम कर दिया, कान्हैया दिल तेरे नाम कर दिया, कान्हैया दिल तेरे नाम कर दिया.
गाणं कसंही असू द्या, भाव आपले चांगले असले पाहिजे. जसं की हे हे तेरे चरणों से लिपट जाते हैं, चल तेरे इश्क में पड़ जाते हैं. गाणं कोणतं बी राहू द्या हो. अगो तरुण भाऊस नाही एक गाणं आहे कोणतं? हे ला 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 ला. कोणतं गाणं आहे भाऊ?
मेरे रश्के कमर.
हा,
मेरे रश्के कमर.
कोणतं गाणं आहे? बोला ना, गाणं माहित नाही तुम्हाला? आकाशले माहिती आहे, पण अहो मी इथं काय राहणार हो, आपला किडा पाडी जाईन. हा, अरे त्या पोरीसाठी म्हणण्यापेक्षा माझ्या भगवंतासाठी म्हणायचं. जसं की हे हम्म, शाम जाने जिगर तेरी पहली नजरी, जब नजर से मिलाई मजा आ गया, वो दिल तो घायल हुआ, मैं भी पागल हुआ, वो अदाई दिखाई मजा आ गया. शाम जाने जिगर तेरी पहली नजरी, जब नजर से मिलाई मजा आ गया. आई वय ना तरुण भाऊस ना बाबासले असं वाटणे हे चाले आम्हा काय ते आम्हा उन्हात नाही महाराज, मग तुम्हाला टाइम ना गाणं. हे हमें तो लूट लिया, हमें तो लूट लिया. आता लुटासारखं काहीच राहिलं नाही बाबा. आता आपले वावरे उलगी घ्या, आता ते सराबी सापडाव नाही. मग आता लुटासारखं काही राहिलं नाही. आता फक्त देवनासाठी म्हणा नाही. हे हमें तो लूट लिया, हमें तो लूट लिया सावरे सवरिया ने, कृष्ण कन्हैया ने मुरली बजैया ने, कृष्ण कन्हैया ने मुरली बजैया ने. हो आई वहिना मानतेस ना, आता तुमना बहिणीच वर तुमना गाणं ऐकीस नाही का असा जीव करस ना, पेटांसंगे दोर बी लई फिरो बुवा. तुम्ही आडे भजन म्हणा सांगू, आडे गाणं म्हणू नका, असं आपलं जमत नाही. त्या गाणं बी म्हणायला पाहिजे, ती आपली संस्कृती आहे, ती टिकायला पाहिजे. पण त्या गाणं जितला जोरमा म्हणतेस ना तितला जोरमा देवना भजने बी म्हणू. आडे देवना भजन म्हणाले एक बी बाईना आवाज म्हणा नाही आणि लगीना गाणं म्हणाले.
त्या गाणं काही जनाबाईना लिखेल नाही, काय मीराबाईना लिखेल नाही, काय संतसना प्रमाण नाही, काय देवनी स्तुती नाही त्यामा तुम्हाला लगीन गाणं. ए कोणी टाकी अंगण माखा शिलगायचीच होती खाटली घेतला का दामरू ना यंदा ते हा शिलगाई दिसू राव किंवा कोणी टाकी अंगण माखा येडी अक्का आई कोणी टाकी अंगण मा खाट म्हणा उदार होईल तुना. हो बहीण, ओ काकू, कोणी टाकी अंगण मा खाट. आणि अख्खा लपाड गाणार राहतो बोल बाबा ते अख्खा लपाड मायच्या कधी एवढं बरं आहे. आले बसेल म्हणे माया बहिणी. बाबा म्हणे थोडं रडणं सांगा म्हणे महाराज. हो आता तुम्हासाठी मी तेवढी दहा मिनिटं मेहनत लिहिलीस, पण राग दर्जात नका बहिणी. खरं सांगू का, मी तुमले बोलतो इथला मोठा नाही. चिंता मत करो यारो, नारी रतन की खान, जिस नारी से जन्म लेते हैं राम भक्त हनुमान, हा अधिकार या मायचा. तुम्हाला बोलेल एवढा रविकिरण मोठा नाही या, पण एक विनोद म्हणून बोलतो. तुम्हाला बोलण्याचा मला कोणताच अधिकार नाही, पण एक विनोद म्हणून बोलतो. बोलू ना बहिणीस, राग नाही या तुमले. वा. आणि खरं तर कानादेशाच्या सगळ्याच माया मावल्या मी बोलतो आणि सगळे हसून बिचाऱ्या हसून सोडून देतात, राग एक बी बाई करत नाही, तेवढं बरंच आहे. हो, पण त्याचं कारण असं आहे, मी कानादेशाचा मुलगा आहे आणि कदाचित मायच्याकडे पोरगाला बोलता येत नाही, तो भाकरऐवजी जर काकर मागतो ना बाबा, तरी माय बरोबर भाकर देते. म्हणजे काय आहे, लेकराची भाषा मायला कळते, तसं माझ्या कानादेशातल्या सगळ्या मायांना कळत असेल लेकराची भाषा. अहो काय खरं बोलत नाही माया, वासान करता बोलत मनीषीन म्हणे माया बहिणी अशी अशी जिराई येते. आई मन माय तुम्ही बोलता का गरज आहे, तीन दिन जेवण टाया बटावना आपलं बोटत जातस, आपण पोऱ्या बनीन बोलतो, भाऊ बनीन बोलतोस. बोलू ना बहिणी सर, राग नाही यावा ना, फक्त ना मायच्या. बाकीच्या बाया बारी सांगते बोला बोला महाराज बोला. बाकीच्या बाया मन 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 बोल बोल, आमले माहिती तू किडा पाडशी, तू गन्नीचे बोलशील तू बोल. किती भारी वातावरण आहे राव, किती भारी वातावरण आहे. खरं तर माया हो, मी तुमच्या जाहीर सगळ्यांची पाया पडून माफी मागतो, पण मला जो समाजाला संदेश द्यायचा असतो, बाबांनी सांगितलं, हा दृष्टांत मी थोडा स्टॉप केलेला आहे, पण बाबा सांगतायत म्हणून सांगतोय. आणि सांगत असताना माझा जो संदेश आहे तो जरा वेगळ्या पद्धतीने सांगायचा आहे, म्हणून जरा फिरवून सांगतो. राग धरायचा, राग येऊ देऊ नका बरं का बहिणीसोन, राग नाही यावं ना, बोलू ना मायासोन, पक्का ना मागली मावशी दीदी बोलू ना, पक्का ना, राग नाही यावं ना, पक्क. खरं सांगू का बहिणीसोन, तुम्ही जात लबाडच राहत, एक नंबर लबाड जात असाई. तेवढं बरं या को लासूरण्या बाया नाही काही.
तुमना गाणासमा लबाडी, तुमनी घरमा लबाडी, तुमनी गली आलीमा लबाडी, तुमनी रडामा बी लबाडी. तुमनी गाणासमा लबाडी काय रास बाबा? या बाया एक गाणं म्हणतीस लगनमा. हे हे नवरीना बाप घोडे उना, वाजा गैरत उना, आणि मोती पैरत उना. खरं रास का बहिणीस? नवरीना बाप घोडे उना आणि वाजा गैरत उना, खरं रास ते? नवरीना बाप मोती पैरत उना, खरं आहे ते? मोती पैरत उना तो. तो याद ना बोचकत बाचकत उना. आणि I my सांगस मोती पैरत उना. एक नंबरी लबाड जात बाई. आपण याचा केसरना गाणं आहे का? केसरना गाणं. ए कोण पडी वो बीमार, डॉक्टर देखने को आया, लड्डू लाया, पेड़ा लाया, हो गई खाने को तैयार. पुन्हा गाणं ऐकीस खरंच मला पेटांचं दोरच लय उभा असं असं कपडा धुयात का टाकाले तुम्ही तर लगेच फाशी लाईन मारा ना बजेट मारा. तुम्हाला गाणासमा लबाडी, यासनी घरमा बी लबाडी रास बाबा. घरमा काय लबाडी रास? तुम्ही याना पाहिजे त्यांना पाहिजे पैसा जमा करा, संध्याकाळी शर्ट कुंटील टांगी द्या. तुमना शर्ट कुंटील टांगाय की तुम्ही जेवण करले, तुम्ही झोपिले, तुम्ही रजावर उतरणार का मन माय ड्युटी चालू, तुमना खिसा जाऊन बघा. तुमना टीएल पैसाच माहित पाचशे उपाड देस, तुमना टीएल माही पाचशे उपाड देस मन माय. तुम्ही सकाळी मा उठा, त्याच पैसा चेक करा, पाचशे कमी पड राहणार. बाईले विचारा का रे मन खिसामा पाचशे रुपया कमी वाट राहणार. उलटा चोर कोतवाल को डांटे. आपण वर तेरा काय मायना तुमले अक्कल नाही हे मोबाईल काढा मग कोठे पाट टाका होती तुम्ही. ओ म्हणा बापरे फटाफट बरं राहिल्या पाचशे गई घ्या निमता बाणच सुरूत आहे. तुमना पण पाच पाचशे जमा करत मस्त रक्षाबंधनले जा, दोन ग्राम सोनं बनायले आणि आपला हात माटी देत नाही. आपले सांगत मन भावनी का आणि मला कान मान्या बाया बनाय दिना. आपलं डोकं काम करत ते मागला फाडा मागे तू याची आले दूध सापडे नाही त्या दोन ग्राम सोनं लिहिणं कसं जाव. महाराज गाणासमा लबाडी, घरमा लबाडी, मग गली आली मग चांगलं वातावरण होईल बुवा. काय काय बाईसले गलीमा सुद्धा लबाडीच राहत. काय काय बाईसले सांगे बरं, बड्या बाईसले नाही, कारण गलीमा समोरासमोर घरी होता. एक बाईनं दीड दोन वर्षानं पोरग होतो, टुबू टुबू चाली गे समोरला वट्टावर बशी गे शी कराले. ते पोरग शी करायचं घर मालकीने दखा माय म्हणे एक दीड वरीस पोरे काय उठाडू यांनी शी होईने काय यान मायला हाका मारली भरली म्हणे बाई. आ ती बहीण घरमा कामावर चालली गे तोपर्यंत अहो भाऊ शी करीन उठीन घरमा घुशी घेत कान घरमा. ती बहीण येत दखत माय पिंट्या ती उठी घ्या म्हणे. ताई म्हणे काय हो बहीण आपला पिंट्या आडे शी करी घ्या म्हणे.
त्यांच्या घरमा किराणा होईल म्हणे कोताही आणि शिकरी घेतो आती चालू. तुमले खोटं वाटत होई हिंद की जावा म्हणे. आती बाई एवढी बाई जर दखा राहिली ती खोटं बोलीन का हो? खोटं बोलीन का दादा? एवढी बाई सांग राहिली हा म्हणले आलं पाहिजे ना. दखालुनी म्हणतो बहीण दखिली ना मग सांगत का हो माई म्हणे म्हणा एवढा पोऱ्याना काही इथला कार करत हो म्हणे तो का आता कलर ना गस का हो म्हणे हो म्हणा किती लबाडी हो. हा घरमा लबाडी, गानास मा लबाडी, गली आली मा लबाडी. मग तुम्ही मौत मा जातीस बहिणी सोन मौत मा जातीस गाड्या करी करी पुऱ्या तोंड जाकी रडतीस की खरं रस का काकू? हा एक नंबरी लब्बाड जात राहत आहे. तुम्ही गाड्या करी करी जातीस कोणीतरी तरुण मरेले मनुष्य रडतीस स्वाभाविक आहे. आपल्यासारख्याच्या कानी पडल्याच्या नंतर आपणही रडतो स्वाभाविक आहे. बापनासाठी पोरला साहेब मान्य करली, माईंसाठी साहेब मान्य करली. एखादा एखादा म्हातारा मरता मरत नाही उलट टाकू त्या बायको त्याला सांगत देवले सांग ना तुम्ही का ती दवाडी टाकी हो म्हणा बापरे. हा म्हणजे काळा मागे लटके जात त्या म्हाताराले आणि तो म्हातारा मलेरो सुद्धा या बहिणी गाड्या करी करी जाते पुऱ्या तोंड जाके जाके रडते. ते खरं रडणारच का बहिणीच? हो सोन चिडी सोन खरं असते. तुम्हाला जर त्या म्हातारा माईचा जीव होता मग तुम्ही उतरान टाइमले त्या गाडी ड्रायव्हरले का बरं सांगते भाऊ मन चप्पल मधला शीट मागायले. मग त्या म्हातारा मग जीव होता का चप्पलच मग काकू तिथलंच नाही. आपण गावामध्ये दोन बाया संगे राहते, एक आता नाथ धर एक आता नाथ धर साहेबांना तोंडले पदर राहत. गली माही चालता चालता एखादी बाजूने बाई सांगत ताई पुढे समाजात बरं गटारे हाय की बटवा मी बरोबर देखील चालवा. म्हणजे तुला पदर लायला सुद्धा गटार देखील राहिली खरं रडा मग ते का काकू तुला एक नंबरनी एक नंबरनी लब्बाड जात राहत बाई. तेवढं बरं या लासूर मा तशी एक बी बाई नाही. रडणं सुद्धा इथलं भारी रास ना त्या बहिणीच ना. जी बाई रडतायस ना इथलं पटाडीच नाही रडस ना तिथला का वायबार म्हातारा मरे ना बारी बरी बरी रडस. आणि एक वाक्य ठरेल रास गणेश बा एक वाक्य ठरेल रास या बहिणीचा काय म्हणा राम हो माय म्हणा जो पाय आंबा कसा कानी वै गयाना म्हणा दे. मग सरक काकू त्या आंबान खालता बाई मर्दा शिकू इथला पटाडीच नाही रडतीस ना. आणि नेमकंच मी एक कीर्तन मध्ये दोन तीन संदेश असा दे तरुण बहिणीले सांगत घरमा जवळून म्हाताऱ्या शेतीत गडी आली मग म्हाताऱ्या तेवढं रडणं शिकल्या बहिणीच पण जी बाई रडताय तिने इथलं वजन रास काय लिहून ताटसार काय देऊ आंघोळ करून बाथरूम माहिनी घेऊ. जी बहीण रडता नाही तिने दिनभर चहा राहून कबोशात धुई राव.
मनीषी रडणं शिकिल्या. हो, जी बाई रडतात ना पुरं वजन राहत. आमना दोंडाईचा मग प्राध्यापक होता. प्राध्यापक मरणा, बायको प्राध्यापिका होती. सर मरानंतर मॅडम नुसती कुंडी कुंडी रडी. घरी आली ना बाया म्हणे, मॅडम आता कुंडी कुंडी कितल्या बी रडण्यात ना पटाव नाही, सध्या सध्या रडा म्हणे. मॅडम कधी मौत मा जायला नाही, कधी रडेल नाही. मॅडम सर नाही करता रडे, नवरा करता बाई कसं रडायला पाहिजे? हा, काही काही बाया आहेत ना दुश्मना बी डोळ्याला अश्रू आणतात, त्या रडते. पण आमना दोंडाईचा प्राध्यापक मरणार, मॅडम सर नाही करता रडे. आप्पाव व बाई माझा आप्पाव म्हणतो नको मॅडम, तू नको रडू बाई म्हणतो. आपण पहिले आवरी लिशी ना हा रडान पद्धत आहे. व बाई माझा आप्पाव म्हणतो नको मॅडम. या बटा बिनिंग घेता लगेच आपण कंगरे जोर बांधी एकला फेकी, तू तू नको रडू बाई म्हणतो. ते रडता बी येवायला पाहिजे. हा, तसंच आमना दोंडाईचा एक म्हातारा मरण बाबा. कधी मोबाईल शूटिंग चालू आहे भाऊ, मग दोंडाईचा नाही मरणार, कारण मला ना दोंडाईचा पस्तीस चाळीस म्हाताराची गाडी आडायली. तो अख्खा दोंडाईचा आणि इकलेलाही म्हणे महाराज. आणि म्हणा व्हिडिओ होईल जातच व्हायरल. मग तो म्हातारा दोंडाईचा ना बी होता रे भाऊ, तताना होता तर म्हणा बी कोण राहत नाही तताना होता. इथला वायबार म्हातारा. गावमा कीर्तन चाले तरी कीर्तन मा जाय नाही भाऊ. गावमा भजन चाले तरी भजन माने. गावमा गावमा हनुमंतरायना दर्शन नाही, रामना दर्शन नाही, कधी महादेवना मंदिरवर ग्या नाही. इथला वायबार म्हातारा. पण गोंधळ मात्र सोडे नाही बुवा. तेवढं बरं आहे तुम्हाला लासूर मानायचं ना तसा म्हातारा. गाव भारी दिख ना तुम्हाला. नाही, खरंच मस्त गाव दिख राय. नाही ते काय काय गावेस मारातच ना. हम्म होता ना आमना दो दोंडाईचा नाही होत ते तथा ना मत गोंधळ सोडेच नाही. आणि बाकी नसले इथला शोक राहत ना खावा ना. गोंधळ तुम्हाला काही होस का बाबा? होस ना. गोंधळ ना फक्त निवत यायला पाहिजे. निवत सकाळ मग जर निवत ई गे ना, या सकाळ मग बाई सांगते ऐ म्हणा नको रांजो. बाई सांगा ओ माहिती संध्याकाळी नाही नको हो, दोन्ही टाइम तडेच बोलली तू. बाकी ना इथला नाही तापेल राहता ना. गोंधळ नाही निवत येतात दुपार ना किसामा निंबू लई लई फिरतात पाहणार स्वरूप ना. गणच बोल गेलो आवरे राहता ना. तेवढं बरं आहे आपण लासूर मा एक बिजन नाही तसं.
गोंधळ गोंधळ मग खावान करता मर्दवाल करतो लोके. लग्नान पत्रिका उनी मन बाजू माझे एक भाऊ राहत. लग्नान पत्रिका उनी लग्नान पत्रिका पोऱ्याला म्हणे बावड्या तात्यान घरी लगीनी पत्रिका आले रे एकशे एक वाजाडी जेवण बी करी ये रे. आता पोऱ्याला असं वाटत लगीनी निवतो नका कोण करणं मन बाप माले धाडस बा ऊन कोण जाईल निवतो पोऱ्या संध्याकाळ हात पाय धुले ना अंगमा शर्ट घालले ना निघाम तयारी. बाप म्हणे बावड्या कोण चालणार आहे? काय नाही म्हणे तात्यान करणं कोण जाईल निवतो येईल हाय का बट बावड्या आता ते मला जाणं पडी. का बरं हो पप्पा? अरे भाऊ मालेच जाणं पडी. का बरं हो पप्पा? अरे येडा तू जर गेला त्या काय सांगतील पोऱ्या सोऱ्या दाट दे ना एक बुक्का मग मुखा कट्टा टाकू कधी लगीननी पत्रिका मग वाजाडी बी खाई बी गोंजाई मग या ते पोऱ्या सोऱ्याला दाट दे ना. आणि तसंच नेता ते म्हातारावर काम ना गाव दोन खरं सांगायचं मग मी गणच कंट्रोल करत आले मार्का खाणार शिवला एक रोज मन बापने बसाले ना काय बाबू कर म्हणा तिचा कीर्तन मग सांगितलं म्हणे नको सांगत जाऊ नाही सांगितलं मी मागे सांगाय की तू व्हिडिओ बी मन बापने देखील अरे तुला मग थोडी काय सरळ का म्हणे तू घर म्हणा किस्सा बी कीर्तन मग सांगितले. आता जर काय सांगा ना म्हणे तू घर नका तू मारसूच म्हणे. मी गणच कंट्रोल करत पण मागे खरं खरं सांगायचं कारण लोक इतका देवाला आले करतात नाही पन्नास पन्नास साठ साठ हजार दिला ना काय दाब दाब दपाड दपाड करू सांगा विचार चाला मला. ते म्हातार गोंजाईने निवतो म्हणून खावाल गे खावाल बट म्हातार त्या वाढपी पोरे वाढायला येतच का बाकी ना थोडाफार त्या लसी पियेलवाला एक बुकामा मुका कट्टा जुने बाकी ना थोडीफार पिली तर त्या वाढपी पोरे तर तुला वजन काढतात बघ. ए काढ खांदे काढ अरे खांदे काढ तो पोया चालू पंगत मा पाहिल्या मागे ना म्हणतो कोणी गुचकी द्या पुचकी. त्या वाढपी पोरे म्हणे या छिलगाव रे आपलं चोरी तीन बादलीभर काढेल खावा माही आणली या छिलगाव म्हणे घरमा. त्या दोन पोरीने उरले घरमा टाका म्हातारी म्हणे तुला म्हातारा घ्या. म्हातारी बी माहित होता उलगेल वावर होता असं पण मग पाहिजे पोरीस मग अंदाज नाही गेलो होता पण आता मरेलवर रण ते पडी ना हो. मग मन माय रडे मना राम ओ my मना राम का पंढरपूर फिराले ग्या का मना धनी मना राम का आळंदी मा भजन करी रायनाथ ना मना मी पुरं विचार राहील. अहो गावमान गावमा कीर्तन ऐकायला नाही पंढरपूर बदलले जाई का? पण मला पक्क माहिती आहे साप एक नंबर लपड राहत असं. नेमकं म्हातारा लांबूर देवरी उचलान गाई आणि उचलान टाइमले म्हातारी सांगायला लागली, मी म्हणा राम हो माय म्हणा राम ना तोंड मा तुळशी ना पाला तरी घाला ना मना देव. मी पडा मानतेस माय आवाज दिना तुला राम ना तोंड मा कोंबडी ना पिस्ता तुळशी देना काकू घाबर म्हणे महाराज. म्हणता याने आयुष्यभर पाला ना कोंबड्या खात्या त्या तुळशीना पाला ना कितला गुण लागावशे. तुळशीना पाला नाही आता तुळशी वृंदावन बी आणि तोंड मग खूप दिना तरी यांना उद्धार होणार. उद्धार करून घ्यायचा असेल तर गळ्यामध्ये तुळशी माळ धारण करावी लागेल, व्रत एकादशी करावं लागेल, त्याच्याशिवाय जीवनाचा उद्धार नाही. आणि खाणाऱ्यांसाठी सांगतो, शेवटच्या दोन मिनिटात सेवेला पूर्णविराम असेल, खाणाऱ्यांसाठी सांगतो, पुरुष मंडळींना किती परिवर्तन होईल मला अपेक्षा नाही, पण माझ्या महिला मातांकडनं मला अपेक्षा आहे. कारण तुम्हाला आमचे कीर्तनकार, आमचे महाराज मंडळी, तुमचं इथं माईचं महत्व जर सांगायला गेलो ना, आमचे महाराज मंडळी तुमच्यासाठी एक गीत गातात, एक कविता म्हणतात. त्या कवितेचे बोल आहेत, आई माझी मायेचा सागर. तुमल्या मायेचा सागर म्हणतात बहिणीसोबत, तुमले दयाना सागर म्हणतात. का बरं म्हणतात? तुम्हाला पोरगा जर आजारी पडणार ना, पोरगा जर आजारी पडणार तर रातमाच्या अर्धा उठतीस मी पोऱ्यांना ताप चेक करतेस तुम्ही, बरोबर आहे ना? तुम्हाला पोरगाना अंगमाना ताप सहीन होत नाही, तुम्हाला पोरगाना पायमा जर काटा मुडी घ्या ना, रातमाच्या अर्धा उठतीस कितक्या का दिनभर तकेल राहत ना, तरी रातमाच्या अर्धा उठतीस मी पोऱ्यांना पाय चेक करते, बाई म्हण पोऱ्यांना पाय तिने सुजी घ्यावी ना, म्हणजे तुना पोऱ्यांना पायमाना काटा तुला सहीन होत नाही, तुना बच्चा अंगमाना ताप तुले सहीन होत नाही, तू नवरा दुसराना बच्चा कापीन लयस नाही, तू मस्त रांधीन खावाडत अक्का तुले दयेना सागर नि मायेना सागर म्हणा आणि मला लाज वाटस. तुमचं लेकरू तुमचं लेकरू आहे, ते पण कोणाचं तरी लेकरू आहे, दया दाखवायची. आपो सांगत गावमा जर कोण मरी गे ना, तुम्ही वावरमा जायला राहण्यात आणि स्मशानभूमीना तथा वावर राहणं, स्मशानभूमीमा प्रेत जडी राहणं, आणि तुम्ही तथा येतेस ना, जडणार प्रेत की नाही एकल्या जर राहण्यात ना, पाय म्हणा चप्पल सुद्धा आत्मा तरी बिनाट पैकी तिथली जागा मा, बरोबर आहे ना? तिथला जीव घाबरत पुन्हा त्या मरेलले बाई राहणार तरी इथल्या बाई राहण्यात तू नवरा जीवत कापीन लयस आणि तू दडमा उतारलेस तर ते जीवनी व्यात का काकू तुला? हा, तुम्हाला दया असली पाहिजे. तुम्हाला मायेचा सागर दयेचा सागर म्हणतात. ते खाणं चुकीचं आहे, मुक्या प्राण्यावर दया करत जा. आज चौदा तारीख आहे, बारा तारखेची हनुमंतरायांचा जन्मोत्सव होता, जयंती होती. आता असा विचार करा, हनुमंतरायांना जन्मोत्सव निमित्ताने रविकिरण महाराज आपला गावमा येल होता. खाणाऱ्या बहिणीसले सांगत, आज कीर्तन माशी शपथ लिलेवानी, आज ना नंतर आपला चुलीवर मटण मासा शिजणार नाही, अशी बट्या बहिणीने शपथ लिहिल्या.
बाकी नाही बाय माय येडा नाही चालत माया उभं, मजा ना चालत माया उभं. बाकी नाही बाय तुला बट पटत पण आईच नाही पटवत तू मजा ना चावली थोडं. बहिणीवन तुम्ही बंद कर द्या. तुम्ही जर बंद कर दिना ना रांधा ना याला यानं बंद कर देतील. तुम्ही जर सांगा ए आपला तुला मटण माझा शिजणार नाही, तुम्ही रांधाना बंद कर देना, एका गलीमा कैल्या फिरावतील का? पण नेमकी उपाधी अशी शे तीन दिन होय ना काय बहीण डोकाला हात लाय बट माय तोंड बी बटा मजानच नाही की माय म्हणा आहे. तिसरा तीन आई बहीण तोंड मजाना होय जातो काका कसा काही काही ना बाजार बंद करतो. चांगलं खात जा तुम्ही बी. काय काय लोक स्वतः हुशार समजतात, घरण्या म्हशीसनं दूध घरण्या गाईचं दूध डेअरी ला येतात आणि पेमेंट महिने का त्या पैसा सॉरी मासालेच खातात. तुम्हाला नजरमा तुम्ही हुशार होतील पण मन नजरमा प्युअर येडा माल. अरे तेच दूध आठाडा बासुंदी पापड्या बनायची का नवरा बिन बायको बी आनंदामा खात. आमनाकडे या तुम्ही, आमना बाबाचकडे महाराजचकडे, अरे काय वातावरण राहत. आमना जी भाऊ आता दीपक बाबांनी सांगायला अजून त्याच ना बाबांनी तयार नाही होईल. या आमना विवाहित ज्या ज्या बाबा आहेत त्याकडे जा, इथलं भारी वातावरण राहते भाऊ. सप्ताह दोन दोन सप्ताह करता पंधरा पंधरा दिन नंतर मन बोलणं तसंच राहत केला इशारा जाता जाता कोणले समजलं कोणले नाही समजलं. कोण बरे घरमा जाती घालली बाय बाय. पंधरा पंधरा दिन तीन तीन आठवडा महाराज लोक घर जावायला भेटत नाही. सप्ताह जर राहिला ते पंधरा दिन नंतर घर जातच बाया वाट तीस आमना जीवन त्याचा घर मायांना सप्त्या इराय ना माय आमना गणेश बाबा मना सप्ताह इराय ना माय. हा ती बाई बिचारी सप्त्यान वाट कामा दूध लई ठेवस आटाडी ठेवस बासुंदी पापड्या मन नवरांनी संगेच कासू माय. बासुंदी पापड्या नवरा बिन बायको बी संगेच बट्टर आमना जीबावले त्या आईन त्या सांगतस आई वाटी भरली अहो माय. आमना जीबाव सांगतो नको हो निघन बाहेर का तू खाऊ का. कितला आनंद आहे नाही ते या मटण मासा खाणारा बाईंजोडी मासा आणि टाकत काही असे बायकोवर बी भरोसा नाही. इथला वायबार राहतो या बाकीना खाणारा. बाईनी रांधीन ताट पुढे ठेव का ताटणीकडे असा धरतो. काय रे बाई बटा डोक्यात शेल काय दिले का बरं मग चांगला चांगलं खाई घ्यायची बाई. म्हणजे बायकोवर सुद्धा भरोसा नाही, इथला वायबार आहेत बाकीना. अरे आई मायले बोले तुम्ही कितला बी दोष द्या पण बाईना स्वभाव ना बाबाजी इतला खास रास ना कितला का लढाया करतात नाही तुम्ही. आणि बाई तुम्हाला सांग कितला का लढाया करेना कितली का भांडण व्हायला होईना. जो लोक नवरा जेवत नाही तो लोक आई मायनं पोट भरत नाही. बाईनी खासियत आहे प्रत्येक बाईनी नवरा जेवत नाही तो लोक मन मायनं पोट भरत नाही. इतली प्रामाणिक राहत. भले जर कधी भांडण व्हायला राहिली ना भांडण मग तुम्ही जर बाहेर निघणार ना स्वती बोलाव नाही भले पोऱ्या सांगी बावड्या तुम बापले सांग रे पहिले चेंडीले मग बाहेर गेलो जो म्हणा.
पण तुमले जेवणाशिवाय ती मायने पोट भरत नाही, तीवर सुद्धा शंका या खाणार असले वायबार असले. हो, खायचं असेल ना तर चांगलं खा. माझे तुकडोजी महाराज सांगतात, हे दगडाच्या देवा पुढे बकराचा जीव, या निर्दयी लोकाला कशी नाही कीव. कोणी धरिले पाय कोणी चालवली सुरी, खाणार खाणार गोळा झाली शिल्लक उरली नाही खुरी. देवापासून काहीच नाही निघून गेला जीव, या निर्दयी लोकाला कशी नाही कीव. दादा, आपण हिंदू धर्मात जन्माला आलोय. आपला धर्म ग्रंथ आपल्याला मुक्या प्राण्यावर दया करायला शिकवतो. आणि माझ्या कीर्तनातून आजचा संदेश असेल, आज माझ्या कीर्तनातून सगळ्यांनी शक्य होईल तेवढं आज माळकरी होण्याचा विचार करा. कमीत कमी मांस मच्छी सोडी द्या, अशी सगळ्यांना पायपडी विनंती. बोलण्याच्या ओघामध्ये एका शब्दात तोल गेला असेल, सगळ्यांची जाहीर माफी मागतो. कारण वाजी ग्यात बारा, तुमना बी वाजार देणार ते मना बी वाजार देणार बारा. हो, ज्या संतांनी मला तुमच्यापर्यंत निरोप सांगायला पाठवलं त्या संतांचा अगोदर भजन गाऊया. त्या सावता महाराज असतील, नाथबाबा असतील, संत चोखामेळा असतील, संत मीराबाई, मुक्ताबाई, जनाबाई असतील, नाव कोणाचं सुटतंय जी भाऊ?